तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण नागपूरला तिचा गणपती आणि कॅम्पस क्लब आणि हं, क्रोमा टाटा यांच्या माध्यमातून एक कॉम्पिटिशन एक्झाम झालेली होती, ड्रॉइंग. त्या कॉम्पिटिशन एक्झाममध्ये या मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं, भाग घेतलेला होता. एक होता हर्षल, दुसरा होता अनुज आणि तिसरा होता पूनम, तिसरी पूनम, चौथी तेजस्विनी आणि पाचवी संस्कृती. यांनी हे काढल्यानंतर, चित्र काढल्यानंतर तिथे आल्यानंतर नागपूरला यांना सहभाग घेतल्यामुळं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे पाचशे रुपयाचं वाउचर मिळालेलं आहे. कुठली वस्तू विकत घ्यायला जाईल क्रोमामधून तर याला पाचशे रुपयाचं डिस्काउंट भेटेल आणि असं हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे. तर यांना हे कौतुक, यांचं कौतुक म्हणून आज आम्ही गणपती शिरवला तळ्याच्या काठावरती आलो आहे आणि इथे त्यांचं हे मिळालेलं बक्षीस त्यांना आम्ही सादर करतो आहे. हा हे काय पहिल्यांदा हर्षल, हां धरून ठेवा हर्षल. त्याच्यानंतर आहे हर्षलच्या नंतर अनुज, हां असं दाखवायचं तिकडे. हा हर्षलच्या नंतर पूनम, पूनम, पूनमच्या नंतर आहे तेजस्विनी, तेजस्विनी नंतर आहे संस्कृती. धरून ठेवा एक पुन्हा. तर अशा प्रकारे या मुलांनी भाग सहभाग घेतलेला होता. हे प्रमाणपत्र म्हणजे नावाजलेल्या लोकमत पेपरचं प्रमाणपत्र आणि क्रोमा आणि याच्या आहे ते सर्टिफिकेटला फार महत्त्व आहे. हे सर्टिफिकेट असं छापून कुठूनही तुम्ही आणलं आणि घरी ठेवलं त्याला महत्त्व नाही आहे, परंतु त्यांनी डायरेक्टर त्यांचे लोकमतचे डायरेक्टर त्यांची सही असलेलं सर्टिफिकेट आहे आणि या सर्टिफिकेटला फार महत्त्व येत आहे. म्हणून याला म्हणून याला सांभाळून ठेवायचा, आपल्या याच्यामध्ये ठेवायचं, फाईलमध्ये ठेवायचं आणि एक्झाममध्ये किंवा कुठे परीक्षेमध्ये किंवा तुम्हाला कॉम्पिटिशनमध्ये कुठेही काम ते पडू शकतं. धन्यवाद. अशा प्रकारे आम्ही याला स-, आम्ही सहकार, सहकार्य करतो. मी बबलू गाडवे, भागिमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, धर्मयोगी गाडगे महाराज की जय, बोलो रे भाई सब संतन की जय, आज के आनंद की जय. धन्यवाद. हाँ.